तर माझं ओझारा बायोफर्टिलायझर म्हणून मी स्वतः जैविक खत बनवते, तर त्याच्यामधलंच आज मी K M B potash mobilising bacteria हे खत थोडं घेतलेलं आहे. माझ्या सर्व बाल्कनीमधल्या झाडांना हे मला आज द्यायचं आहे, फुलांना. आणि आपण हे खत नेहमी पाण्यामध्ये मिक्स करून थोडं डायल्यूट करतो आणि मग मी हे सर्व झाडांना वापरते. आता मी हे बॉटलमध्ये हे करते, पण आता माझ्याकडे हे ऑलरेडी अवेलेबल आहे म्हणून मी असं घेतलेलं आहे. हे सर्व झाडांना मी घालत असते, कारण की ह्याच्यानी जी जमिनीचा पोत आहे तो सुधारतो. ह्याच्यामुळं काय होतं, ह्याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे सूक्ष्म जीवाणू असतात जे मातीमध्ये जाऊन अन्नद्रव्याची उपलब्धता आणि चांगलं पोषणद्रव्य हे झाडांना लवकर देतात, ज्याच्यामुळं काय होतं तर झाडं टवटवीत राहतात, त्यांना फुलं फळं हे सर्व चांगलं येतं. तर हेच मी माझ्या सर्व बाल्कनीमधल्या झाडांना देत असते. गुलाब असो, जास्वंद असो, छोटी बटन गुलाब असो, वेगवेगळ्या सुगंधाची सर्व फुलं मी इथे लावलेली आहेत बाल्कनीमध्ये. आणि हे हमशकलचं झाड तुम्ही बघू शकता, ह्याचासुद्धा खूप छान सुगंध येतो. परत हे वेगवेगळ्या कलरची गुलाबं आहेत आणि इथे हे रातराणीचं झाड दिसतं, ह्याचा सुगंध रात्रीचा खूप सुंदर आणि मधुर असा येतो. बाकी मग इथे मी हे सुंदर कृष्णकमळ लावलेलं आहे, ज्याची खूप सुंदर असा फूल आहे आणि सुगंध येतो. हे खायचं पान आहे, ह्याचा आज मला वेल इथे बांधायचा आहे. बाकी हे सुद्धा झाडं आहेत. तशी आहे माझी बाल्कनीमधली फुलं.